नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. भानामती करणी करतेस म्हणून महिलेला केली बेदम मारहाण. अहमदपूर तालुक्यातील मोजे धसवाडी येथे घडली धक्कादायक घटना. होय मित्रांनो, देश एकीकडे वैज्ञानिकदृष्ट्या प्रचंड प्रगती करत असताना अहमदपूर तालुक्यातील मोजे धसवाडी येथे तू करणी भानामती करतेस म्हणून एका मागासवर्गीय महिलेस गावातील जमलेल्या समूहाकडून बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना मोजे धसवाडी येथे घडली आहे. संबंधित महिलेने दिलेल्या तक्रारीवरून किनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, मोजे धसवाडी येथील काही महिलांना एक वृद्ध इसम करणी भानामती कशी करावी याचे प्रशिक्षण देत होता म्हणे. तो वृद्ध सध्या हयात नाही, परंतु कुणाच्या तरी घरचे कपडे चोरून नेताना एका मुलास पकडण्यात आले. तेव्हा त्या मुलांनी कपडे कुणी आणायला सांगितले ते सांगितले व गावात कपड्याला हळद, कुंकू, लिंबू, सुया लावून ठेवल्याची चर्चा जोर धरली. गावातील समजदार लोकांनी मंदिरावर बैठक बोलून झाल्या प्रकाराबद्दल विचारणा केली व काय प्रकार आहे, खरं असेल तर कबूल करा अशी चर्चा झाली. पण महिलेने कबूल करण्यास नकार दिल्याने तिथे जमलेल्या तरुणाच्या समूहाने या महिलेस मारहाण करून हातपाय तोडण्याची धमकी दिली अशी फिर्याद संबंधित महिलेने दिल्यावरून किनगाव पोलिसात ज्ञानेश्वर जंबलवाड, रणजित क्षीरसागर, भाऊसाहेब चंदेवाड, संग्राम नागतोडे, संवद क्षीरसागर, माधव क्षीरसागर, गोविंद क्षीरसागर, शिवाजी हेमनर, वसंत कांबळे, दत्ता मिरगे व इतर 20 ते 25 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. पुढील तपास उपविभागीय अधिकारी DYSP Manish Kalyankar हे करत आहेत. एकीकडे देश वैज्ञानिक प्रगतीचे शिखर पादाक्रांत करत असताना चंद्र मंगळावर यान पाठवत असताना यशस्वी झाला आहे आणि ग्रामीण भागात अजूनसुद्धा अंधश्रद्धेचे मूळ धरून आहे, ते काही केल्या निघायला तयार नाही. ही भारतीयांच्या दृष्टीने शोकांतिकाच म्हणावं लागेल. समाजात अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी अजूनही खूप मोठा प्रयत्न करण्याची गरज या निमित्ताने पुढे येत आहे.